98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे इथे होतं आहे, आज दुसरा दिवस आहे आणि बहुभाषिक संमेलन झालेलं आहे. तिथे आपल्याकडे आहेत डॉक्टर विष्णू सुरासे, ज्यांनी एक हास्य कविता केलेली आहे. आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
प्लीज आपलं एक तुमच्याबद्दल सांगा आणि तुम्ही कोणती कविता सादर केली, प्लीज त्याच्या चारोळी आम्हाला ऐकवा.
बिलकुल. मी छत्रपती संभाजीनगर येथून आलो आहे. विनोदी कवी म्हणून महाराष्ट्रभर परिचित आहे आणि आज झालेल्या बहुभाषिक कवी संमेलनामध्ये माझ्या विनोदी कवितांना प्रचंड असा प्रतिसाद मिळाला. लोकांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवावं ही माझी नेहमी भूमिका राहिलेली आहे. विनोद हा दुःखातून जन्माला येतो, वेदनेतून जन्माला येतो आणि हा वेदनेतून आणि दुःखातून जन्माला आलेला विनोद महाराष्ट्राच्या घराघरात आणि महाराष्ट्राच्या बाहेरही न्यावा अशी माझ्या अशिक्षित बापाची इच्छा होती. आणि मला वाटतं आज दिल्लीच्या या मातीमध्ये, दिल्लीच्या या तलकटोरा स्टेडियममध्ये माझ्या हास्य कवितांनी जो धुमाकूळ घातला, मला वाटतं कुठंतरी माझ्या अशिक्षित बापाची एक छोटीशी इच्छा मी पूर्ण केली, याचा मला सार्थ अभिमान वाटतो. तिथं ज्या काही मी विनोदी वात्रटिका सादर केल्या ते आपल्यासमोर मी ठेवण्याचा माझ्या परीने प्रयत्न करतो. मालिकेतल्या प्रसंगाने तिचे डोळे ओले होऊ लागले. मालिकेतल्या प्रसंगाने तिचे डोळे ओले होऊ लागले. तिचे सख्खे सासू सासरे भाकरीसाठी केव्हाचे वाट पाहू लागले. तंटामुक्त समिती ती आता राजकारण होऊ लागलं. तंटामुक्त समिती ती आता राजकारण होऊ लागलं आणि समितीचंच भांडण अख्खं गावकरी पाहू लागलं. सासरा म्हणाला जावयाला, मी घेतली तुम्ही घेतली का? सासरा म्हणाला जावयाला, मी घेतली तुम्ही घेतली का? जावाई म्हणाला झाकणच खोलतोय. सासरा म्हणाला पाहुणे मी देशीचं नाही, मी लशीचं बोलतोय. बायको म्हणाली नवऱ्याला, हे कोरोनाचं संकट तुमच्यामुळं घरी आलं. बायको म्हणाली नवऱ्याला, हे कोरोनाचं संकट तुमच्यामुळं घरी आलं. कोण कुणाच्या संपर्कात आहे हे कोरोनाने पुराव्यानिशी दाखवून दिलं. इमानाने पेरणी करणे हीच आमची नीती आहे. इमानाने पेरणी करणे हीच आमची नीती आहे. माळरान हेच आमचं आयुष्य, काळीज आमची माती आहे. टिपणीवरची आमची मूठ आमच्या रक्तामध्ये इमान आहे. टिपणीवरची आमची मूठ आमच्या रक्तामध्ये इमान आहे. आमच्या रानातली माती आम्हाला देवा समान आहे. रानात गेल्यावर मला विचारतात लेकरं, रानात गेल्यावर मला विचारतात लेकरं, बाबा सांगा आपल्या रानातली कुठं गेली पाखरं, बाबा सांगा आपल्या रानातली कुठं गेली पाखरं. मातीची झाली पाटी पावसाची होते शाई. मातीची झाली पाटी पावसाची होते शाई. हिरवे अक्षरं पाहण्यासाठी रानाला होते घाई. हिरवे अक्षरं पाहण्यासाठी रानाला होते घाई. शेवटचा तुकडा. लिहिताना चुकलं तर पुन्हा लिहिता येतं. लिहिताना चुकलं तर पुन्हा लिहिता येतं, पण पेरताना चुकलं तर वर्ष वाया जातं. पेरताना चुकलं तर वर्ष वाया जातं. धन्यवाद.